पोरांची खेकड्याची party चालली रानात, सगळ्यांची जेवत बसली ती. बरोबर 1 वाजलाय आणि खेकड्याची party चालल्या. खेकडा आणलं होतं. तर चला बघूया आता कोण कोण कसं जेवतंय, काय चाललंय यांचं बघूया. ए, कशी झाली कढी मावशी? आ? ए, काय रे, काय आणलंय रे? ए, काय आहे बघू, दाखव, दाखव की काय आहे बघू, तिकडे दाखव काय आहे. हा शिवण्या, काय ग? ए शिवण्या, तुझं खेकडं कुठं आहे? तिकडे बघ की. ए, ह्यात बघ की. संपला.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा की कान कान कान.
काय झालं?
काय झालंय?
तू पण कढी खातीस वी? खेकडीची कढी खातीस वी तू? किती किती भाकरी खाल्ली?
चार.
एक भाकरी खाल्ली. खेकडा असल्यामुळे जास्त उन्हाच असल्या. हा मग तन्मय कुणीकडे रे? हा. ईश्वरी, कशी झाल्या कढी खेकडीची?
सांगितलं की घालून यायचं, ही घालायचं नाही, केलं का?
हा.
करायचं अजून आम्ही
त्याला शिबिराला नाही.
दाद्या, शिबिरला चल.
दाद्या शिबिरला नव्हता काय कॉलेजमध्ये पळत.
काय तुझ्या ती बारकू बारकू कसं हे करतोय? पुढे सरकी, पुढे सर. ह्याच्या एवढेच पोरगं येतंय. काय काका, एवढा या पोरा, ह्याच्या एवढा एवढं पोरगं येतंय.
काय काय?
कांदा आहे, कढी आहे, बुगन बी आहे.
अरे.
कहते हैं ना, हर पिक्चर में कोई एक होता है हीरो.
राज, किती खाल्ली भाकरी चपाती? एक खाल्ली दर आ तीन चपात्या खाल्ल्या होय. तू दादा, तू र, तू किती चपाती खाल्ली? आणि खेकड्यात नांग्या खाल्ली हवी. शिवण्या, हा एक खाल्ली हवी.